तुमचं मूल देखील झोपेत अंथरुणात लघवी करतं का? तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. लहान मुलांची झोपेत लघवी होणे हे अनेक पालकांचा चिंतेचा विषय असतो. झोपेत लघवी करणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. यामागील योग्य कारण ओळखून त्यावर योग्य उपाय केल्यास ही सवय आपण कमी करू शकतो. नमस्कार, मी Doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with Dr. Smita Patil. आरोग्य तुमचं आणि गुरुमंत्र आमचा. आपल्या बाळाच्या आणि तुमच्या आरोग्यासाठी मी रोज एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते आणि विशेष म्हणजे दर मंगळवारी आणि शुक्रवारी दुपारी 1 वाजता गर्भधारणा आणि मुलांच्या आरोग्याविषयक एक सखोल आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मी पोस्ट करत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फारच महत्त्वाचा विषय बघणार आहोत, ते म्हणजे लहान मुलांची अंथरुणात लघवी होणे, त्यालाच बेड वेटिंग असे म्हणतात. तर या बेड वेटिंग मागची कारणे कोणती आणि त्यावर कोणते वैद्यकीय आणि घरगुती उपाय आपण करू शकतो हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लहान मुलांची झोपेत लघवी होणे म्हणजे काय? लहान मुलांची झोपेत अंथरुणात लघवी होणे यालाच वैद्यकीय भाषेत Nocturnalenuresi असे म्हणतात. सामान्यतः 5 वर्षाखालील मुलांमध्ये झोपेत लघवी होणे ही एक नैसर्गिक गोष्ट आहे, कारण या वयामध्ये मुलांचा मेंदू आणि ब्लॅडर यांवरील नियंत्रण विकसित झालेले नसते. परंतु 5 ते 7 या वयांमधील मुलांमध्ये ही सवय हळूहळू कमी होते. 5 वर्षाची साधारण 15 ते 20% मुले झोपेत लघवी करतात, तर साधारण 7 वर्षाची 10% आणि 10 वर्षाची साधारण 5% मुले झोपेत लघवी करतात. झोपेत मुले लघवी का करतात? तर चला जाणून घेऊया यामागचे वैद्यकीय कारण. मेंदू आणि ब्लॅडर यांमधील नियंत्रण योग्य पद्धतीने होत नसल्यामुळे मुले झोपेत लघवी करतात. Normal bladder fullness signal suppress करण्यासाठी ADH म्हणजेच अँटीडायुरेटिक हार्मोन हा रात्री जास्त प्रमाणात तयार होतो, परंतु काही मुलांमध्ये हा हार्मोन कमी तयार होतो. ADH hormone हा रात्री पेशींमधील पाणी शोषून ठेवतो आणि लघवीचं प्रमाण कमी करतो, परंतु काही मुलांमध्ये हा ADH hormone कमी प्रमाणात तयार होतो आणि परिणामी अशा मुलांना बेड वेटिंगचा त्रास जाणवतो. 2. डीप स्लीप म्हणजेच खूप खोल झोप. काही मुलं इतकी खोल झोपेत जातात की ब्लॅडरचा सिग्नल त्यांच्या मेंदूपर्यंत पोहोचत नाही. MRI स्टडीमध्ये असे दिसून आले की अशा मुलांमध्ये झोपेच्या काही फेजमध्ये न्यूरल ॲरोयुझल म्हणजेच मूत्राशयाच्या कार्यावर मेंदूचा प्रतिसाद हा कमी दिसतो. 3. जेनेटिक कारण. आई वडील जर लहानपणी बेड वेटिंग करत असतील तर त्यांच्या मुलांमध्ये हे होण्याची शक्यता साधारण 77% इथपर्यंत वाढते.
मेडिकल रिसर्चनुसार बेडवेटिंग ही एक स्ट्रॉंगली हेरिडेटरी कंडिशन आहे. 4. मूत्रसंक्रमण म्हणजेच UTI. लघवीमध्ये इन्फेक्शन असल्यास अशा मुलांना ब्लॅडर कंट्रोल हा पूर्ण नसतो आणि त्यामुळे झोपेत लघवी होण्याची शक्यता असते. 5. रात्री जास्त द्रवपान. रात्री झोपण्यापूर्वी पाणी, दूध किंवा सूप जास्त प्रमाणात घेतल्यास ब्लॅडर लवकर भरते आणि त्यामुळे या मुलांची झोपेत लघवी होते. 6. इमोशनल कॉज म्हणजेच मानसिक तणाव. घरात लहान बाळाचा जन्म किंवा शाळेतील तणाव किंवा घरातील भांडणं यांमुळे मुलांच्या मनावर परिणाम होतो. चाइल्ड सायकोलॉजीनुसार भावनिक अस्थिरता मुलांमध्ये बेडवेटिंगला चालना देऊ शकते. 7. कॉन्स्टिपेशन म्हणजेच पोट साफ न होणे. काही मुलांमध्ये रोजच्या रोज पोट साफ होत नाही. अशा वेळेस मोठ्या आतड्यामध्ये संडास जमा होते. मलमार्ग आणि मूत्रमार्ग हे जवळ असतात. पोट साफ न झाल्यास मलमार्गाचा ताण किंवा परिणाम हा मूत्रमार्गावर पडतो आणि त्यामुळे मूत्रमार्गाच्या कार्यात अडथळा निर्माण होतो आणि परिणामी अशा मुलांना बेडवेटिंगचा त्रास होतो. बेडवेटिंग म्हणजेच रात्री झोपेत लघवी होणे यावर आपण कोणते उपाय करू शकतो? 1. Positive reinforcement. झोपेत लघवी झाल्यास मुलांना रागवू नका किंवा शिक्षा करू नका. त्यांच्याशी योग्य संवाद साधून बेडवेटिंग हे एक नैसर्गिक गोष्ट आहे हे समजावून सांगा. यशस्वी कोरड्या रात्रींना स्टार चार्टवर मुलांना स्टार द्यायला सांगा. कोरड्या रात्रींना गिफ्ट देऊन मुलांना प्रोत्साहित करा. 2. रात्रीचं द्रवपान कमी करा. रात्री झोपण्यापूर्वी 2 तास आधी मुलांना पाणी, दूध किंवा सूप यासारखे द्रव पदार्थ कमी द्या. 3. Bladder training. मुलांना दिवसा दर 2 ते 3 तासांनी लघवीला पाठवा. मूत्राशय धरून ठेवण्याचा सराव करून त्याची क्षमता वाढवा. 4. Bedwetting alarm. मुलांना लघवी होताच हा अलार्म वाजतो आणि त्यामुळे मुलं जागी होतात. त्यामुळे अंथरुणात लघवी न करता ही मुलं जागी झाल्यामुळे बाथरूममध्ये जाऊन लघवी करतात. 7 वर्षापुढील मुलांमध्ये हा उपाय अतिशय उपयुक्त ठरतो. 10 ते 12 आठवड्यानंतर याचा चांगला परिणाम दिसून येतो. 5. औषधोपचार. बेडवेटिंगचा त्रास कमी करण्यासाठी काही औषधं उपलब्ध आहेत, जसे की डेस्मोप्रेसिन हे ADHचे सिंथेटिक स्वरूप आहे, तर ऑक्सिब्युटिनाइन हे ब्लॅडरचे कॉन्ट्रॅक्शन कमी करते. ही औषधे बेडवेटिंगमध्ये अतिशय उपयुक्त ठरतात, परंतु ही औषधे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच मुलांना द्या.
6. मुलांचं मानसिक आरोग्य सांभाळा. मुलांना दोष देऊ नका. बेडवेटिंग ही टप्प्याटप्प्याने सोडवता येणारी समस्या आहे. प्रेम, संवाद आणि समजूत यानेच मुलांचे मनोबल टिकून राहील. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? वयाच्या 7 वर्षाच्या पुढे देखील मुलं झोपेत लघवी करत असतील तर, लघवी करताना मुलांना जळजळत असेल किंवा मुलांना ताप येत असेल तर, झोपेत केवळ बेडवेटिंग नसून दिवसा देखील लघवी अनियंत्रित असेल तर, मुलं खूप गोंधळलेली किंवा विड्रॉल दिसत असतील तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. मुलांना झोपेत लघवी होणे हा त्यांच्या विकासातील एक टप्पा आहे, आजारपण नव्हे. त्यामुळे त्यांना दोष देऊ नका, त्यांच्यासोबत राहा. योग्य सल्ला, योग्य सवयी आणि थोडासा संयम याने ही सवय नक्की दूर होऊ शकते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी Arogyacha Gurumantra with Dr. Smita Patil या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.